ladki bahin yojana सरकारकडून खुशखबर, महिलांना दिवाळी बोनस जाहीर, दोन हजार रुपये दिवाळी बोनस खात्यामध्ये होणार जमा, दिवाळी बोनससाठी निधी देखील मंजूर. पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या भाऊबीज भेटीसाठी म्हणजेच दिवाळी बोनससाठी या ठिकाणी निधी जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे, निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. आणि हा जो मान्य झालेला निधी आहे, मान्यता देण्यात आलेला निधी आहे, मंजूर झाण्या मंजूर झालेला जो निधी आहे, या निधीच्या माध्यमातून दिवाळी बोनसची दोन हजार रुपये रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार का? मग आता तुमचा प्रश्न असेल, हा बोनस कुणाला नेमका मिळणार? तर सर्व माहिती आपण पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वाची माहिती दिवाळी बोनस संदर्भात. पहा, राज्य शासनाच्या वतीने लाडक्या बहिणींसाठी दिवाळी बोनसची घोषणा करण्यात आलेली आहे आणि दिवाळी बोनससाठी निधी देखील मंजूर करण्यात आलेला आहे. भाऊबीज भेटीसाठी दो या ठिकाणी दोन हजार रुपये महिलांच्या महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. परंतु पहा, आता kyc केलेल्या महिलांना हे पैसे मिळतील का? ज्यांची kyc पूर्ण आहे त्यांनाच हे पैसे मिळतील का? बाकीच्या महिलांना हे पैसे मिळणार नाहीत का? सर्व महिलांना या बोनसची रक्कम मिळणार आहे का? यासारखे अनेक प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेले असतील. तर पहा, ही जी बोनसची रक्कम आहे ही फक्त आणि फक्त ज्या अंगणवाडी सेविका आहेत, या अंगणवाडी सेविका त्याचबरोबर मदतनीस ज्या आहेत त्यांना मिळणार आहे. म्हणजे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना सरकारकडून दिवाळी भाऊबीजेची भेट म्हणून दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. इतर बहिणींना हा दिवाळी बोनस मिळणार नाही याचीही दक्षता बहिणींनी घ्यायची आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल दिवाळी बोनस आम्हाला देखील मिळायला पाहिजे, सरकारनं बोनस दिला आहे, पण हा बोनस सर्वांना दिलेला नाही. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई ज्या आहेत त्यांनाच हा बोनस जाहीर झालेला आहे. आता पाहू हा निधी कधीपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा होतो. ज्या पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिवाळी बोनस जाहीर झालेला आहे, त्याच पद्धतीने ज्या kyc केलेल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना देखील दिवाळी बोनस मिळतो की नाही हेही पाहणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर बो बोनसची घोषणा झाली तर तुम्हाला कळवण्यात येणार आहे.